अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. यवतमाळचे खासदार संजय देशमुख की ठाकरे गटाची शिवसेना फोडण्यासाठी भाजपकडनं प्रचंड दबाव आणला जात आहे.
सौरभ सौरभ, तुला कोणी हलवून तुझ्या ट्रायपॉड मध्ये बरोबर आहे? तुला कोणी हलवून तुझ्या ट्रायपॉड खालीच का?
आम्ही कधीही असा उन्मत्त काम करणार नाही.
हा, तेच तर बोलतोय.
आम्ही कधीही फोडाफोडीचं राजकारण कधीच केलं नाही.
मला कोणी हलवत आहे ना.
आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ही पद्धती नाही आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी केला आहे, तो काही आम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र पुढे नेणार नाही आहोत.
ते हिरो कॅमेरा हिरो.
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही महाराष्ट्र पुढे नेतो आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता आमच्याकडे अनेक लोक पक्षप्रवेश करतात. आम्ही कधीही कुणाला आमच्या पक्षात या, आमच्या पक्षामध्ये जबरदस्तीने त्या ठिकाणी आमच्याकडे काही स्पेस आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी या असं कधी म्हणत नाही. आम्ही आमच्या कामावर, मोदीजींच्या कामावर, देवेंद्रजींच्या कामावर महाराष्ट्रामध्ये जनतेला वाटतं की भाजपाकडे गेलं पाहिजे, त्यामुळं लोक येत आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
एकनाथ शिंदेने काल काही आमदारांची बैठक घेतली, त्यामध्ये त्यांनी विधानसभा या स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तयारी करायला सांगितलेलं आहे. कशा प्रकारे बघता आणि भाजपची कशा प्रकारे तयारी असणार आहे?
एकनाथ शिंदेजी असतील, अजित पवारजी असतील, आम्ही असू, आपला आपल्या पक्षाची चाचपणी केली पाहिजे. आणि शेवटी आम्ही काय, तर आम्ही महायुतीमध्ये लढणार. आमची महायुती ही अत्यंत मजबूत आहे. त्यामुळे आपापला पक्ष वाढवणे, आपापल्या पक्षाला जिथे जिथे स्पेस आहे ती स्पेस घेणे. जसं आम्ही आता एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्य करतोय, तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये सक्रिय करतोय. संघटनेमध्ये सक्रिय करणे आणि सरकारमधल्या योजना समाजापर्यंत पोहोचवण्याकरता सक्रिय कार्यकर्ते करणे. तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही सक्रिय मेंबरशिप करतोय या दोन महिन्यामध्ये. तर हे कशा करता आहे? शेवटी आमचा सर्वांचा, एकनाथजी असतील, अजितदादा असू, आम्ही असू, महाराष्ट्र सरकारचा सर्व योजना समाजापर्यंत जाण्याकरता आम्ही काम करतो.
तिन्ही पक्ष स्वबळावर लढणार आहे का? पण तिन्ही पक्ष स्वबळावर, शेवटी भाजप स्थानिक स्वराज्य संस्थेला सोबत.
आम्ही महायुतीमध्ये जाणार आहोत. महायुतीमध्ये विधानसभा लढली, लोकसभा महायुतीत लढली आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा महायुतीमध्ये लढण्याचा आमचा विचार आहे.
भाऊ, तुमचं डोकं बाजूला करा बरं.
सर, लाडक्या बहिणीबाबत तुम्ही जे वक्तव्य केलं काल, त्याचा नेमका अर्थ काय? सदस्य करून घ्यावा, काय अर्थ?
नाही, आमच्या ज्या लाडक्या बहिणीची योजना आहे, काही लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे की आमच्या लाडक्या बहिणीची योजना बंद होणार. मी आपल्याला जबाबदारी सांगतोय, शिवभोजन असो की लाडकी बहीण योजना असो की शेतकऱ्यांची वीज बिल माफी असो, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी स्पष्टपणे सांगितलं आहे या राज्यातली कुठली योजना बंद होणार नाही. हा एक गोष्ट खरी आहे की व्याख्येत बसत नसणाऱ्या काही योजनेमध्ये काही लोकांनी हौदोस घालून त्या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, त्याबद्दलची तपासणी सुरू आहे. आता व्याख्येत बसत नाही पण योजना घेतली तर ते कमी करावीच लागणार आणि ज्या व्याख्येत घेतलेल्या आहे त्यांना शंभर टक्के आमच्या सरकारला तोपर्यंत योजना मिळणार आहे. म्हणजे नियमात असलेल्या प्रत्येक योजनेला आम्ही समोर जाणार आहे.
भाई, डोकं खाली करा ना.
कुठलाही पैसा सरकारकडे कमी नाही आहे, त्या त्या योजनेचा पैसा सरकारकडे आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींचा जो एक या महाराष्ट्राचं वचन आहे की आमचं सरकार कोणती योजना बंद करणार नाही, हे निश्चित आहे.
हो, लोगो खाली घ्या.
राहिला प्रश्न आमच्या लाडक्या बहिणी आणि आमचे शेतकरी यांना आम्ही आवाहन केलं आहे की मोदीजींनी विकसित भारताच्या संकल्पाला आणि देवेंद्रजींच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला आपण सोबत या, आमच्या सोबत काम करा आणि महाराष्ट्राला पुढे नेऊया, या भूमिकेतनं आम्ही सोबत काम करायला तयार आहे. त्यामुळे एक कोटी एकावन्न लाख लोक भारतीय जनता पार्टीची मेंबरशिप घेत आहे. आज एक कोटी सोळा लाख लोकांनी भाजपाला प्राथमिक सदस्यता केली आहे. एक मोठा पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतो आहे.
भाऊ, लोक यार तुमचं.
तीन तीन लक्ष सक्रिय सदस्य करणे आणि दीड कोटी प्राथमिक सदस्य करणे हे आमचा हेतू आहे.
काल मुंबईमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना आपण मे पर्यंत निवडणुका होतील अशी मार्गदर्शन केल्याची चर्चा.
लाडकी बहीण योजना को.
मी असं म्हटलं आहे की सुप्रीम कोर्टमध्ये ओबीसी आरक्षणासंबंधाने ज्या ज्या बाबी होत्या त्या सरकारकडनं उत्तर आम्ही दिले आहेत.
आता ओके. अय, ती पाय हलून येईल ना तुमचा.
माननीय सुप्रीम कोर्टाने जेव्हा निकाल लागेल, आमची अपेक्षा आहे की लवकर निकाल लागावा, त्याकरता सरकारची भूमिका आम्ही पूर्ण केली आहे. पण लवकरात लवकर निकाल लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो निकाल आहे तो आल्यावर राज्य निवडणूक आयोग जे आहे ते तातडीनं निवडणुका लावेल, ही अपेक्षा महाराष्ट्राची आहे, जनतेची आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरसेवक नसणे, जिल्हा परिषदचे मेंबर नसणे, शेवटी विकासाला बाधा निर्माण होते. आणि म्हणून म्हणून मला असं वाटतं की तातडीनं आपण या निवडणुका झाल्या पाहिजे अशी अपेक्षा आहे.
धनंजय मुंबई भाजपमध्ये मुंबई भाजपमध्ये वाद निर्माण केला जाणार.
अजित दादा काल म्हटले की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायचा का देतात ते ते त्यांनाच विचारा.
गजुबा, थोडं मागे या.
नाही, मला असं वाटतं हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा अजितदादाचा प्रश्न आहे. मला वाटतं अजितदादा योग्य पद्धतीने सोडवतील.
मनोज
लाडली
भास्कर भास्कर
मनोज जरांगे यांचं आंदोलन
बहन योजना को.
अरे मराठी.
भडकवण्यासाठी कुठेतरी भाजपने संतोष देशमुखची हत्या केली नाही असा संजय राऊत यांनी दावा केला.
समोर नाही चाललो रे भाऊ, मागं आलो तरी तू म्हणतो समोर नको जाऊ.
काय वेडेपणा आहे.
अरे वो है ना उसको कैमरा, उसका कैमरा है, कैमरे.
उलट आम्ही सर्व लोक संतोष देशमुखाच्या आरोपीच्या आरोपीला अंतिम शिक्षा व्हावी, फाशीपर्यंत जावं याकरता देवेंद्र फडणवीस सरकारने ज्या पद्धतीने चौकशा सुरू केलेल्या आहे, ज्या पद्धतीच्या चौकशा सुरू आहे आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम चालू आहे, मला वाटतं की हे भडकवण्याचं काम कोणी करू नये. सर्वांचा एकच उद्दिष्ट असलं पाहिजे की संतोष देशमुखाचा जी हत्या आहे या महाराष्ट्राकरता अत्यंत ती गंभीर घटना आहे. त्या घटनेकडे सर्वांनी विना राजकारण बघितलं पाहिजे. या घटनेचं राजकारण होऊ नये. आणि माझी नेहमी सूचना सर्वांना आहे की या घटनेमध्ये सर्वांनी सरकारच्या चौकशीला साथ दिली पाहिजे.
भैया, बुलाओ ना.
सरकार जी चौकशी करताय त्या चौकशीला जितकं मजबूत केलं पाहिजे. कुठलाही आरोपी कुठलाही आरोपी त्या ठिकाणी कोर्टात सुटणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
भास्कर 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 जाधव भाजपत येण्याची चर्चा आहे, आपल्याकडून दारं उघडी आहे का त्यांच्यासाठी?
ये मागे ये, मागे ये. पवार मागे हो, पवार मागे हो.
भास्कर जाधव साहेबांच्या राजकीय आयुष्याबद्दल कुठलाही प्रश्नचिन्ह लावू नका. त्यांनी आमच्याशी कुठलाही संपर्क केला नाही, ते आमच्याशी कधी बोलले नाही, त्यांनी कधी भाजपाला असा येण्याचा प्रश्नच येत नाही, त्यांनी कधी चर्चाच केली नाही. कशाला प्रश्नचिन्ह लावताय भास्कर जाधवच्या आयुष्याबद्दल?
भाजपचे अनेक आमदार.
लाडली बहन योजना लाभार्थियों को बीजेपी की सदस्य.